नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Marathi all horror या चॅनलवर स्वागत आहे. तर मित्रांनो, आजची जी कथा आपल्याला थरारक अनुभव माझ्या मित्रासोबत घडलेला आहे. तर माझा मित्र हा मूळ तर अकोल्याचाच होता, परंतु त्याला कामानिमित्त पुण्याकडे यावं लागत. मित्रांनो, तो माझा लहानपणीचा मित्र आहे. तसं आमचं लहानपण सोबतच गेलेलं आहे, परंतु कसं त्याच्या कामानिमित्त तो पुण्याला गेला आणि मी माझ्या मूळगावीच राहिलो. परंतु मित्रांनो, बऱ्याच काही वर्षानंतर आमच्या दोघांची भेट झाली. मित्रांनो, तिकडे तो सुपरवायझर होता. मग आमच्या दोघांची भेट झाल्यानंतर आम्ही दोघं गप्पा छप्पा मारायला लागलो. म्हणलं काय यार, तू आता मस्त लगे पुण्याला गेलास, मस्त कामं पेमेंट वगैरे एक नंबर असेल. अरे कसलं काय यार, तिकडे खूप कामं असतात, काही पण होत राहतं. पुन्हा कसं आहे, आपलं गावाला असलेलं बरं. मी म्हणलो, अरे अरे येडा झालास का म्हणलं, आजकाल ती सगळी दुनिया तर पैशावरच चालते रे. मग शंकर म्हणाला, अरे तसं काही नाही. म्हणलं जाऊ दे. मी म्हणलं असो जाऊ दे, त्याला काय तवा. मग आमच्या दोघांच्या गप्पा चांगल्याच रमल्या आणि आमच्या गप्पा रंगत रंगत भूताच्या विषयावर गेल्या. आणि आमची कशी लहानपणापासून त्या गोष्टीत आवडतच होती. मी म्हणालो, अरे यार शंकर, काहीतरी सांग ना एक गोष्ट राव, अरे रात्र पण खूप झालेली आहे, असा मला शंकर म्हणाला. मग मी म्हणलं, अरे यार साडे अकरा तरच वाजले ना रे. मग शंकर म्हणाला, अरे रात्रीची वेळ बरी नसते. आणि आम्ही दोघं जरा दूरच गेलतो गोष्टी करत करत. आमच्या पायाचे वळणं ही खूप जोरातच होती, परंतु या गोष्टीच्या चक्रामुळे आम्हाला काही कळालंच नाही. मग मी शंकरला खूप विनंती केली आणि मग शंकरने मला गोष्ट सांगायला सुरुवात केली. हा अनुभव त्याच्यासोबत एका दिवशी घडालेला आहे, ज्यावेळेस तो मुलं घेऊन कॅटरेजच्या कामाला जायचा. मित्रांनो, तो सुपरवायझर होता कॅटरेजच्या कामाकडे न्यायला मुलं. एका दिवशी एका घराचं जेवण होतं, भूमिपूजन असंच काही म्हणू शकतो आपण. तिथे सगळेजण जमले होते, पाहुणे वगैरे. यांना ऑर्डर भेटली. आपले शंकरभाऊ सुपरवायझर असल्यामुळे त्यातच एक केलेलं म्हणजे दुधाची खीर. मित्रांनो, हे कसं आहे माहिती आहे का? त्यावेळेस त्यांना कामावून खूप उशीर झाला होता. रात्रीचे साडे अकरा जवळपास वाजले होते म्हणा.
दहा वाजता निघले, मात्र कसं जरा कामं बिमं तिथले उरकायला लागतात आणि पोरांचं कसं पडतच नसते. सगळं काही झाल्यानंतर ते घरही खूप मधी होतं, एकदम पायवाट होती जायला आणि शेताच्या मधोमध घर बांधायचं होतं. आम्ही थोडा शंकरने विचारच केला, आईला म्हणलं इतकं रस्त्याच्या जवळची जागा सोडून हा माणूस इकडे का बांधतो घर? जाऊ दे, ज्याची त्याची मर्जी असते, याच्यात कोणाचं चलत नाही. मग असं काही झालं. आता तिथे खीर उरली होती आणि आमच्या शंकरसोबत असे बरेच किस्से झालेले आहेत, मी तुम्हाला ते पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार. आणि कसं त्यांनी खिराच्या बॉटल्या भरल्या, घरच्या दिशेला निघितले. पायवाट, इकडून तिकडून ऊस, मोठे मोठे लिंबाचे झाडं, त्याच्यामधून किर्र अंधार आणि वर चांदूबाबा. हा पुरेसा होता सर्वांना भीती घालण्यासाठी. परंतु शंकरसोबत पुढे असं काही होणार होतं त्याला याची कल्पनाही नव्हती. असंच काही झालं शंकरसोबत. त्या दिवशी शंकर पोहरं घेऊन निघाला तिथून. त्याचे नऊ पोहरं आणि तो एक दहावा. आपल्या जंगलेच्या वाटेने निघालेत. परंतु परंतु ते काही पुढे गेल्यावर त्यांना एक कुत्रं दिसलं. तिथे जवळच एक घर होतं. त्या घराला एक कुत्रं बांधलेलं होतं. ते जोरजोरात भुंकत होतं. तितक्यात माझा शंकर भाऊ त्याला असा म्हणाला, ए अरे ए, एकटा काय भुकतो, जा चौघा पाच जणाला आण जा. हा फक्त एवढाच म्हणाला. काय माहीत काय झालं, कुणाला काही कळालंच नाही. तो कुत्रा अचानक शांत बसला. त्याच्या जवळच रुमा होत्या, त्या त्या रुमापुढं त्याला बांधलेलं होतं. त्या रुमाही बंद पडलेल्या, प्रत्येकाला टाळा लावलेला, जसं काही खंडरच. परंतु काही वेळाने असं इतक्या झटपट झालं की ते शंकरलाही काही कळालं नाही. जरा थोडं पुढं गेल्यानंतर चार कुत्रे शंकरच्या अंगावर भुकायला लागले. दोघं चौघं पुढं गेले होते आणि दोघं चौघं मागं, असे काही पोरं वाटले होते. थोडे थोडे मागं पुढं झाले, परंतु त्या एकट्या शंकरला टार्गेट केलं त्या कुत्र्यांनी. काय माहीत त्या कुत्र्याला त्याची गोष्ट आवडली का नाही हे मी तर काही सांगू शकत नाही. ते दोन तीन कुत्रे शंकरवर भुकू लागले. तितक्या शंकर पळत मागे गेला. मागे काही वेळाने शंकर ते कुत्रे अंगावर त्याच्या उडी मारली. शंकर डायरेक्ट उसाच्या ह्याच्यात पडाला रानात. तिथे थोडं गवत होतं, त्या गवतीमध्ये पडाला तो. आणि मित्रांनो, ही गोष्ट इतक्या फार झटकीपट झाली ना, ती माझ्या मित्रांना नऊ ते नऊ जणही अचंबित झालते या गोष्टीला बघून. काही वेळातच शंकर तिथे पडला आणि उठला. मित्रांनो, जसा तो उठला तसा तो पुढच्या बाजून निघाला आणि शंकर कुठं पडलेला मागे. शंकर मागं पळत गेलता आणि पुढून कसा काय उठला. ते पुढं चार पाच जण उभे होते, त्यांच्यासमोरून शंकर पळत येत होता. ते पोरही घाबरले, अरे शंकर तू इकडे कुठे पळतोय? शंकरला काही सुचेनाच, ते कुत्रे त्याच्या मागच. शंकर परत मागं गेला त्या पोरांकडे. पोरही जरा विचारू लागले, अरे तू मागं होता आणि पुढून कस काय आला? ती शंकरला सुद्धा गोष्ट कळाली नाही. शंकरने काय मनावर घेतलं नाही ती गोष्ट. परंतु काही वेळाने सगळे सोबत जाऊ लागले. पुन्हा डबल एकदा चार मांजरी काळ्या एकदम त्याला म्याव म्याव करू लागले. हे मित्रांनो, ही सत्य घटना आहे. ते पुन्हा एकावरच, शंकरवर, काय माहीत शंकरवर सगळे म्याव म्याव करू लागले. पुन्हा शंकर पळत पुढे गेला. मित्रांनो, शंकर पुढे पळत गेला, सगळेच घाबरले. तेव्हा मित्रांनो सगळेच पुढे पळत गेले. सगळ्यांना वाटलं काहीतरी आपल्या मागे आहे की जे ते आपल्याला दिसत नाही. सगळेच पुढे पळत गेले आणि काही वेळाने थोड्याच वेळात ॲटो येणार होता. आणि मित्रांनो, जे काही झालं ना काही वेळाने मी तुम्हाला एक्सप्लेनसुद्धा करू शकत नाही. शंकर म्हणत होता, काही वेळाने तेच कुत्रं शेम टू शेम शंकरच्या समोरून पळत येतो. ते कुत्रं पाहून शंकर खूप घाबरला आणि दूर अंधारामध्ये एक लाईट चमकत होता.